नमस्कार, Potobaमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आत्ता करणार आहे वर्षाहून जास्त काळ टिकणारे, तळल्यानंतर दुप्पट फुलणारे आणि कुणीही करू शकेल इतके सोपे प्रमाण आणि सोप्या पद्धतीने नाचणीचे पळी पापड. आणि हे पापड करण्यासाठी आधी नाचणी भिजत घालायची, नंतर दळायची आणि पापड करायचे. आता हे जे नाचणीचं पीठ आहे हे तुम्ही पापड करण्याआधी आठवडाभर आधी करून ठेवू शकता. म्हणजे ज्या दिवशी पापड करायचे असतील त्या दिवशी अगदी अर्धा ते पाऊण तासात पापड करून होतात. तर सुरू करूया स्टेप बाय स्टेप नाचणीचे पापड करण्याची प्रोसेस. तर यासाठी लागणारी नाचणी तुम्ही तुमच्या घरातील कोणत्याही भांड्याने किंवा वजनावर मोजून घेऊ शकता आणि याचं प्रमाण खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. तर सर्वात आधी 1 कप नाचणी एका भांड्यात घ्यायची आणि 2 ते 3 वेळा पाण्याने चोळून स्वच्छ धुवायची. यातलं सगळं पाणी काढून टाकायचं आणि दुसरं पाणी ओतून वरती एक झाकण ठेवायचं. एक दिवस आणि एक रात्र नाचणी भिजल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी यातलं सगळं पाणी काढून टाकायचं. नाचणी 2 ते 3 वेळा चोळून धुवायची आणि दुसरं पाणी ओतून यावर एक झाकण ठेवायचं. तिसऱ्या दिवशी सकाळी सुद्धा नाचणीतलं सगळं पाणी काढून टाकायचं. 2 ते 3 वेळा नाचणी चोळून धुवायची आणि दुसरं पाणी ओतायचं. एकूण 3 दिवस आणि 3 रात्र नाचणी भिजल्यानंतर चौथ्या दिवशी सकाळी नाचणीतलं सगळं पाणी काढायचं. 2 ते 3 वेळा नाचणी चोळून धुवायची आणि आता ही नाचणी एका चाळणीत ओतायची. वरून भरपूर पाणी सोडायचं आणि चाळणी तिरपी करून ठेवायची. 15 मिनिटात नाचणीतलं सगळं पाणी निथळतं. आता ही निथळलेली नाचणी घरातच फॅनखाली एका जाड सुती कापडावर पसरायची. 7 ते 8 तासात नाचणी पूर्णपणे कोरडी होते. आता हा जो वेळ आहे हा कमी किंवा जास्त होऊ शकतो. कोरडी झालेली नाचणी गोळा करायची आणि मिक्सरच्या भांड्याला बारीक दळायची. तयार झालेलं हे नाचणीचं पीठ पिठाच्या चाळणीने चाळून घ्यायचं. आता हे जे पीठ आहे हे तुम्ही 7 ते 8 दिवस आधी करून ठेवू शकता. म्हणजे ज्या दिवशी नाचणीचे पापड करायचे असतील त्या दिवशी पापड अगदी पटकन तयार होतात. आता पापड करण्यासाठी पीठ शिजवून घ्यायचं आणि यासाठी तयार केलेलं पीठ घरातील कोणतीही वाटी, पेला किंवा पातेलं कशानेही मोजून घ्यायचं. आत्ता इथे मी हे पेल्याने मोजून घेतलेलं आहे आणि एक पेला पिठासाठी 6 पेले पाणी घ्यायचं. ज्या भांड्याने पीठ मोजलेलं असेल त्याच भांड्याने पाणीही मोजून घ्यायचं. याचबरोबर लागेल 2 चमचे तीळ, 1 चमचा जिरे, अर्धा चमचा हिंग पावडर आणि चवीनुसार मीठ. इथे तीळ, जिरे आणि हिंग याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. तर सर्वात आधी मोजून ठेवलेल्या पाण्यातील एक पेला पाणी घेऊन मोजून ठेवलेल्या पिठात घालून याची पातळ पेस्ट तयार करायची आणि शिल्लक राहिलेलं पाणी गॅसवर ठेवायचं. गॅसची फ्लेम मोठी करायची. आता यात तीळ, जिरे, हिंग पावडर आणि मीठ घालून ढवळायचं. मोठ्या फ्लेमवर पाण्याला उकळी आली की गॅसची फ्लेम मंद करायची. तयार करून ठेवलेल्या पेस्टची धार सोडायची आणि हे एकसारखं गरगटायचं.
सगळं चांगलं मिक्स झालं की गॅसची फ्लेम मिडियम ते हाय करायची, म्हणजे पिठाला वरती हे असे बुडबुडे येतात आणि पिठाला असे वरती बुडबुडे आले की गॅसची फ्लेम मिडियम ते स्लो करायची आणि वरती झाकण ठेवायचं. पीठ शिजत असताना हे मधून मधून एकसारखं गरगटायचं, म्हणजे तळाला पीठ चिकटणार नाही. पीठ शिजलं की पिठाचा रंग बदलतो, एक ॲरोमा येतो आणि पिठाला चमकही येते. याचबरोबर पिठाला ही अशी तार दिसते. आता हे पीठ अगदी व्यवस्थित शिजले. जर का पीठ कमी शिजलं तर पापडाचे तुकडे पडतात, यासाठी पीठ अगदी व्यवस्थितच शिजवून घ्यायचं. साधारण 20 ते 25 मिनिटात पीठ व्यवस्थित शिजतं. आता गॅस बंद करायचा आणि पीठ कोमट करायचं. कोमट झालेल्या पिठाचे प्लास्टिकच्या पेपरवर पापड घालायचे आणि हे पापड उन्हात घालायचे. पापड घालत असताना पळी अलगद गोल फिरवायची, जोरजोराची पळी फिरवायची नाही. जर का असं केलं तर पापडाचे तुकडे पडतात आणि पापड खूप जास्त पातळही करायचे नाहीत, कारण वाळल्यानंतर पापड पातळच होतात. सगळे पापड करून तयार झालेले आहेत. पापड दिवसभर उन्हात वाळवल्यानंतर संध्याकाळच्या वेळेला घरात घ्यायचे. त्याच दिवशी संध्याकाळी किंवा दुसऱ्या दिवशी सकाळी पापड पेपरपासून सोडवून घ्यायचे. सगळे पापड सोडवले की आता हे उलट्या बाजूनी दिवसभर उन्हात वाळवायचे. त्यानंतरच्या तिसऱ्या आणि चौथ्या दिवशी पापड एका परातीत एकत्र करायचे आणि उन्हात वाळवून घ्यायचे. एकूण 3 ते 4 दिवस पापड कडकडीत उन्हात वाळवले की वर्षभर अगदी व्यवस्थित टिकतात, त्याला कोणताही वास लागत नाही किंवा बुरशीही येत नाही. आता हे पापड खाण्यासाठी तयार झालेले आहेत. घट्ट झाकणाच्या डब्यात भरून ठेवायचे. माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओची लिंक तुमचे मित्रमैत्रिणी, नातेवाईक यांच्याबरोबर शेअर करा. हा व्हिडिओ पाहिला याबद्दल धन्यवाद.